अगं
आणि तसं पण ते उगाच कचरा कुंडीची कशाला आपल्याला अडचण, त्यांना आपण साईडला करून देऊ.
एक मिनिट,
बस.
आता आपल्याला बोलायला तर पाठवले वरती.
हम्म.
ही माझी पहिलीच वेळ आहे बरं का मुलगी बघायला येण्याची, म्हणजे मला तसं काय जास्त माहित नाहीये. तुझ्या आधी मीच सांगतो की माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, मला पुण्यामध्ये चांगला जॉब आहे आणि स्वतःचा फ्लॅट सुद्धा आहे टू बी एच के पुण्यामध्ये.
हम्म. अच्छा.
पण लग्नाच्या आधी आपल्याला एकमेकांविषयी जाणून घेणं गरजेचं आहे.
हो बरोबर आहे.
मग याच्या व्यतिरिक्त जर तुझ्या काय अपेक्षा असतील तर तू बिनधास्त सांगू शकते.
तर अपेक्षा काही नाही आहे, कारण अं, मला पण तुम्ही आवडलेत आणि माझ्या फॅमिलीला पण तुम्ही आवडलेत.
हम्म.
तर अं, मला असं वाटतंय की लग्नानंतर ना आपण राजा राणीसारखं राहायला पाहिजे. म्हणजे तुम्ही राजा, मी राणी. तर मग राजा राणीमध्ये दुसरं कोण कशाला? म्हणजे नाही का, मला असं वाटतंय की लग्नानंतर ना आपण दोघंच राहू, आईवडिलांना ना आपण सेपरेट ठेवू. म्हणजे आता तुम्ही पण जॉबला आहे आणि मी पण जॉबला आहे, मी पण बी एस सी करते, म्हणजे आता चांगलंच जॉबला लागन पण तिकडे जाऊन. तर मग आपण असं करू ना की दुसरं घर घेऊ आणि त्यामध्ये ना आपण आईवडिलांना तिकडे ठेवू तुमच्या.
अगं पण मग आई वडिलाशिवाय फॅमिली कशी कंप्लीट होणार?
अहो हा, पण मग मला नाही ऍडजस्ट होणार एवढं काही. बघा ना तुम्ही, त्यांना चालता पण येत नाही अहो व्यवस्थित. एवढं कोण बघा त्यांचं, माझ्याकडनं तर हे काही नाही होणार.
अगं चालता येत नाही म्हणजे एक काळ असा होता की मलाही चालता येत नव्हतं आणि माझ्या आई वडिलांनी मला लहानपणापासून वाढवलं, माझ्या शिक्षणावर खर्च केला. आता म्हातारपणी त्यांना मी सांभाळणार नाही तर दुसरं कोण सांभाळणार? आणि याच गोष्टीसाठी तर मी पुण्यात two B H K flat घेतला ना. आपल्या दोघांसाठी स्वतंत्र बेडरूम आहे, त्यांच्यासाठी स्वतंत्र बेडरूम आहे, त्यांची काय अडचण होणार आहे तुला? आणि या वयात जर मला त्यांना सोडून वेगळं राहायचं असेल तर माझ्याच्याने होणार नाही ते.
अहो हा, पण मग ते आपल्या वयाचे होते तेव्हा त्यांनी पण त्यांची लाईफ एन्जॉय केली असेल ना. मग मला पण असं वाटतं की मी पण माझी लाईफ एन्जॉय करावं, माझं आयुष्य माझ्याकडे बघावं, स्वतःकडं. बघा, मी तर नाही राहू शकत त्यांच्यामध्ये. आपण त्यांना सेपरेटच ठेवू आणि आपण दोघं चांगलं राहू, चांगलं आयुष्य काढू. आता पण तसा काळ बदललाय, मी तर नाही राहू शकत तुमच्या आईवडिलांसोबत.
हे बघ, काळ बदलला म्हणून आई वडिलांचं महत्व कमी होत नाही, ही गोष्ट लक्षात घे. लग्नानंतर गोष्टी कशा होतील, काय होतील, आपल्यात भांडणं होतील, काय होतील हे आपल्याला माहिती आहे का? मग त्या जागी एखादं मोठं माणूस नको का समजून सांगायला? हे बघ, आपलं लग्न झालं म्हणून आपण मोठे झालो नाही. आई वडिलांची जागा या आई वडिलांची कायम असते, ती जागा दुसरं कोणी घेऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षात घे.
पण मग उद्या पण आपलं लग्न होईल, आपल्याला लेकरं बाळ होतील आणि त्यांची ती घाणबीन काढा, आपल्याच लेकरांना ॲलर्जी होईल त्याची. मी तर म्हणते कशाला ती कचरा कोणती आपल्यासोबत, द्या त्यांना दुसरीकडे कुठंतरी हे करून. मी तर म्हणते नाही त्यांना आश्रमात घाला, नाही आपल्याच्याने होणार तर. आणि आपण महिना दीड महिन्याला त्यांना पॅकेज पण टाकीत जाऊ, पैसे पण देत जाऊ.
एक मिनिट, तुझे शब्द जपून वापर बर का. माझे आई वडील म्हणजे कचरा नाहीयेत.
हा मान्य, त्यांचं वय झालंय, त्यांना चालता येत नाहीये, त्यांना भविष्यात आजारही होतील, पण त्यांना सांभाळणं माझं कर्तव्य आहे. आणि मला माहित नाही तुझ्या डोक्यात कुणी हा कचरा भरलाय की लग्नानंतर सासू सासरे म्हणजे कचरा असतात. आणि तुला जर ही कचरा कुंडी नकोच असेल ना, तर तू एक काम कर, तू एखाद्या अनाथ मुलाशी लग्न कर, म्हणजे त्याला आई वडीलच नसतील ना, तुम्ही राहा दोघ जण राजा राणीसारखे. आणि हा सल्ला आहे ना तू तुझ्या भाऊजाईला पण दे, म्हणजे तुझ्या भावाच्या बायकोला. त्यांना म्हण की माझ्या आई वडिलांना सांभाळण्याची गरज नाहीये, त्यांना द्या अनाथ आश्रमात पाठवून, म्हणजे ते दोघे राजा राणीसारखे राहू शकतील. आणि हो, बरं झालं लग्नाच्या आधी तुझं हे रूप दाखवलंस तू, कारण लग्नानंतर मला घर फोडणारी बायको तर नकोच होती. आणि तुला अजून एक सल्ला देतो, तुला जर आई वडील नकोच असतील ना मुलाचे, तर एखाद्या अनाथ मुलाशी लग्न कर, कारण त्याला आई वडीलच नसतात. आणि तुझा सुखाचा संसार कर. येतो मी, खाली जाऊन सांगतो मला मुलगी पसंत नाही येते.